एक मिनिट, एक मिनिट. हॅलो.
बृहन्मुंबई
फोन करा पनवेलकरांना, पनवेलकरांना फोन करा. Live live.
Brihan गेल्या दोन वर्षात झालेल्या नाहीत आणि आपण वारंवार बघतो की या महानगरपालिकांमध्ये या पद्धतीचे घोटाळे व्हायला लागले. आज नगरसेवक नसल्यामुळे, लोकप्रतिनिधींचा अंकुश नसल्यामुळे घोटाळ्यांची संख्या आणि घोटाळ्यांची किंमत या दोन्ही वाढवण्याच्या दृष्टीने महानगरपालिका तयारी करताना आपल्याला दिसते. या घोटाळ्याचा एक उत्कृष्ट नमुना आज आम्ही तुमच्यासमोर पुराव्यांच्या आधारे दाखवतो. महानगरपालिकेचं कचरा उचलण्याचं टेंडर हे दरवर्षी निघतं. साधारण एका ग्रुपचं टेंडर हे शंभर ते एकशे वीस कोटी रुपयाचं असतं. त्या टेंडरची किंमत यावेळेला वाढून साडेचारशे ते पाचशे कोटी झालेली आहे. जी आमची माहिती आहे त्यानुसार हे जे टेंडर जेव्हा निघालं, आता कसं असतं की टेंडरच्या कंडिशन्स या सर्वसामान्य ठेवल्या जातात, या कारणासाठी ठेवल्या जातात की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कंत्राटदार सहभागी व्हावे आणि महानगरपालिकेचा फायदा व्हावा. म्हणजे उदाहरणार्थ समजा जर शंभर रुपयाचं टेंडर असेल आणि ते वॉर्ड वाईज केलं तर त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन कंत्राटदाराची वाढते जर टेंडर कंडिशन नॉर्मल असते तर, आणि कंत्राटदारांची कॉम्पिटिशन वाढली तर शंभर रुपयाचा टेंडर हे लोक ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, म्हणजे महानगरपालिकेचे पाच दहा रुपये वाचतात त्याच्यामध्ये. मी तुम्हाला उदाहरणाकरता सांगितलं, या या ज्या किमती आहेत शेकडो कोटींमधल्या किमती आहेत. टोटल टेंडर माझ्या मते सहा ते साडेसहा हजार करोडचं हे टेंडर आहे जे महानगरपालिकेने काढलेलं आहे.
पनवेलकर, पनवेलकरला.
या टेंडरमध्ये काही कंडिशन अशा ठेवल्या गेल्या, ज्या कंडिशन माझ्याकडे आहेत आता, की जाणीवपूर्वक एक पाच सहा कंत्राटदारच याच्यामध्ये क्वालिफाय झाले पाहिजेत, बाकीचे कंत्राटदार उडाले पाहिजे, जेणेकरून त्यांना काम मिळेल आणि बाकीच्यांना काम मिळणार नाही. याच्यामध्ये प्रामुख्याने तीन कंपन्या कंपन्या नाहीत आणि या कंपन्यांना कसं आपल्याला या टेंडर प्रक्रियेसाठी क्वालिफाय करता येईल यासाठी या कंडिशन्स बनवलेल्या आहेत. आता मी एक उदाहरणादाखल दोन तीन कंडिशन तुम्हाला सांगतो की ज्या कशा पद्धतीने बनवल्या गेल्या आणि त्यामुळे काय फरक पडलेला आहे.
आता एक कंडिशन अशी होती की नेटवर्थ त्या कंपनीची जी आहे आणि त्याचा जो ऐंशी percent of turnover certified by C A he condition होती. आता रिवाइज कंडिशन मध्ये काय केलंय, त्यांना मॅन्डेटरी केलंय की not net worth in each of five consecutive year, दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस, दोन हजार एकोणीस वीस ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत त्यांची पॉझिटिव्ह. तर याच्यात होतं असं, जेव्हा एक सुरुवातीला कंपनी तयार होते तेव्हा त्या कंपनीमध्ये सुरुवात जेव्हा असते तेव्हा त्याला काम नसतं, इन्व्हेस्टमेंट असते, त्यामुळे ती बॅलन्स शीट थोडीशी निगेटिव्ह असते आणि कालांतराने जेव्हा काम मिळत जातं कंपनीला पॉझिटिव्ह होतं.
फोन कर ना त्याला.
मुळात ही कंडिशन मागच्या वेळेला अशी होती की पाच वर्षातले तीन वर्ष तुमची बॅलन्स शीट पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला काम मिळालं, तुम्ही क्वालिफाय आहात. ही कंडिशन जाणीवपूर्वक बदलली गेली, कारण या कंडिशनमध्ये फक्त त्या दिल्ली आणि गुजरातच्या कंपन्याच क्वालिफाय होत होत्या, म्हणून ती कंडिशन बदलली. जे आधीचं काम होतं मागच्या वेळी केलेलं त्याच्यामध्ये काय होतं, similar work was defined as collection and seven financial years excluding slip. Revise condition मध्ये काय केलं, सिमिलर वर्क नाव मॅन्डेट्स, म्हणजे त्याचं comprehensive door to door collection, storage, segregation, transportation and disposal to S L F, waste processing plant specification in metro city. आता हा सर्वात महत्वाचा इन मेट्रो सिटी. आता ज्या कंपन्या समजा इंदोरला काम करत असतील, बाकीच्या ठिकाणी काम करत असतील, तर मेट्रो सिटीज म्हटल्यावर तुमचं जे रिस्ट्रिक्शन, बेंगलोरला काम करत आहे, मेट्रो सिटी म्हटलं तुमचं रिस्ट्रिक्शन आहे चार सिटींमध्ये, मुंबई, कलकत्ता, दिल्ली, बेंगलोर आणि चेन्नई. आता जर तुम्ही पाच सिटीमध्येच काम केलं तर तरच तुम्ही याला क्वालिफाय होता. मग बाकीच्या सिटीमध्ये काम केलेल्या लोकांनी कामा नाही. आता इंदोर सारखी सिटी आहे, ज्या सिटीमध्ये तो कचरा उचलण्याचं काम करतो त्यांना भारतात नंबर वन दिलेला आहे. मग ती कंपनी जी नंबर वन आहे भारतामध्ये कचरा उचलण्यामध्ये, ती मुंबईच्या टेंडरला क्वालिफाय होत, त्यांना बाहेर काढलं जातं. का? तर दिल्ली आणि गुजरातच्या ज्या कंपन्या ज्यांनी मेट्रो सिटीमध्ये काम केलं त्यांना फक्त क्वालिफिकेशन मिळवलं. मला असं वाटतं या पद्धतीचे घोळ हे अनेक आहेत या टेंडर कंडिशनमध्ये. या टेंडर कंडिशन जे आहेत त्या मी कॉपी आपल्याला देईन याची. हा, दुसरा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की वसई विरार महानगरपालिकेने नुकतंच एक सिमिलर पद्धतीचं काम केलं. त्यांनी असं केलं की वॉर्ड वाईज काम केलं, ज्यामुळे टोटल छप्पन कंत्राटदारांनी भाग घेतला.
आता छप्पन कंत्राटदारांनी भाग घेतल्यामुळे कॉस्ट आहे ही शंभर रुपये समजा येत असेल वसई विरार महानगर, ती ऐंशी रुपयापर्यंत आली, वीस टक्के कमी आली जवळजवळ. उलट जी आमची माहिती आहे, महानगरपालिकेचं टेंडर कॉस्ट एस्केलेशन झालेलं आहे. म्हणजे कंत्राटदारांनी, हे जे क्वालिफाय झालेले कंत्राटदार आहेत त्यांनी टेंडर रेटची अपेक्षा म्हणजे सहा हजार कोटीपेक्षा चाळीस टक्के अबोव हे टेंडर भरलेलं आहे. चाळीस ते पस्तीस टक्के अबोव टेंडर भरलेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेचं जे काम सहा हजार करोड मध्ये व्हायला पाहिजे त्याच्यात चाळीस टक्के वाढलेले आहे. आता हे कोणाचे पैसे आहे? हे जे चोवीसशे कोटी रुपये वरचे जाणार आहे कोणाचे पैसे आहे? हे तुमच्या आमच्या करदात्यांचे पैसे आहेत. मग जे काम सहा हजार कोटीमध्ये होऊ शकतं त्या कामाला तुम्ही चोवीसशे कोटी रुपये जास्ती का देताय, हा आमचा प्रश्न याच्यामध्ये. आता याच्यामध्ये जे बीएमसी मध्ये मॅनेजमेंट असते की बाबा हे टेंडर कोण घेणार, हे टेंडर कोण घेणार, हे टेंडर कोण घेणार, हे टेंडर कोण घेणार, हे जे कार्टल तयार केलेले आहे, हे सहा ग्रुप आहेत. हे ग्रुप असे आहेत, R south, R north, R central हा एक ग्रुप झाला, P south, P east, P north हा एक ग्रुप झाला, के ईस्ट, के वेस्ट हा एक ग्रुप झाला, H east, H west हा एक ग्रुप झाला, E ward, F south, F north हा एक ग्रुप झाला, जी नॉर्थ, जी साऊथ हा एक ग्रुप झाला आणि A ward, B ward, C ward आणि डी वॉर्ड हा एक ग्रुप झाला. आता या सगळ्या याच्यामध्ये जे कार्टल तयार झालेलं आहे त्यांनी ठरवलेलं आहे की तू किती पैसे कोट करायचे महानगरपालिकेला, मी किती कोट करायचे, असं ह्या सगळ्यांनी एक कार्टेल तयार केलं आणि ठरवून ती टेंडर भरलेली आहे. अजून या टेंडरचा सी पॅकेट ओपन झालं नाही, पण जी आमची माहिती आहे या कंपन्या याच्यामध्ये क्वालिफाय झाल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने metro waste handling, metro waste handling, L G, Enviro या दोन्ही कंपन्या दिल्ली बेस्ड आहेत. या सगळ्या दिल्ली बेस्ड कंपन्या आहेत. मेट्रो वेस्ट मॅनेजमेंट आणि आणि दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट या ज्या कंपन्या आहेत या सगळ्या दिल्लीच्या आहेत. आणि कंपन्या आहेत त्यांनी या गुजरात आणि दिल्लीच्या कंपन्यांची हात मिळवणी केलेली आहे, कारण या मुंबईच्या कंपन्या क्वालिफाय होत नव्हत्या म्हणून त्यांनी त्या दिल्लीच्या कंपन्यांची हात मिळवणी केली आणि तेही त्या टेंडरमध्ये घुसले. अशा टोटल सहा कंपन्या आहेत. त्याची हा एक वायखान आहे, ग्लोबल वेस्ट मॅनेजमेंट आहे, एक मला वाटतं दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट आहे, एक मेट्रो वेस्ट हँडलिंग आहे. या सगळ्या कंपन्या क्वालिफाय होणार आहेत. आता हे मी तुम्हाला आधी सांगतोय, अजून सी पॅकेट उघडलं नाही, कोण क्वालिफाय कोण नाही अजून महानगरपालिकेने उघडलं नाही, त्याच्या आधी मी तुम्हाला कंपन्यांची नावं सांगतोय की कोण कोण क्वालिफाय होणार आहे. हे कशामुळे, तर ज्या पद्धतीचं मॅनेजमेंट झालेलं आहे. आता महानगरपालिकेमध्ये एक सर्वात मोठा दलाल तयार झालेला आहे जो या सगळ्या गोष्टी मॅनेज करतो. त्याचं नाव आहे सनी पांडियन. आता हा सनी पांडियन कोण आहे? हा महानगरपालिकेचे जे एएमसीज आहे या एएमसीच्या कॅबिनमध्ये काय करत असतो याची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्या बाहेर असलेलं C C footage, C C T V footage check करा. सनी पांडियन महानगरपालिकेच्या सगळ्या ज्या वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे काय म्हणून फिरत असतो, काय म्हणून त्याला एंट्री दिली जाते. जे एएमसी एमसीज सामान्य माणसाला भेटत नाही, राजकीय कार्यकर्त्यांना सुद्धा भेटायला बघत नाही, ते या सनी पांडियन बरोबर काय करत असतात त्यांच्या इथे, हा पण एक चौकशीचा भाग आहे. सर्वात महत्वाचा जो विषय आहे तो कामगारांचा आहे. महानगरपालिकेची पूर्वीपासून एक पद्धत आहे की सहा गाड्यां सहा एका गाडीवर, एक जी कचरा उचलण्याची गाडी आहे तिथे सहा कामगार देऊ शकतो, तर ते सहाचे चार कामगार केले. त्यामुळे जी कॉस्ट आहे समजा जरी कमी झाली असली तरी ती तुम्ही वाढवूनच घेताय चाळीस टक्के अगोदर, आणि मग जो आमचा कामगार तिथनं बेकार होणार आहे त्याला कुठलं जॉब मिळणार? आणि त्या महानगरपालिकेचेच कामगार तुम्ही कमी करणार आणि कंत्राटाचे कामगार ठेवणार. मग आमच्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी कुठे जायचा हा महत्वाचा प्रश्न. आणि जी लेबर कॉस्ट आहे ती जर आपण बघितली तर या पूर्ण टेंडरमध्ये पन्नास टक्के लेबर कॉस्ट आहे जी लेव्हीच्या स्वरूपात त्यांना पुन्हा परत दिली जाते कंत्राटी कामगार. मला असं वाटतं या पद्धतीचा हा या तीन वर्षातला सर्वात मोठा असा घोटाळा आहे, ज्या पद्धतीने कंत्राटदार संगनमत करतायत आणि महापालिकेतले सर्वात वरिष्ठ अधिकारी त्यांना सपोर्ट करतायत. इथला जो माणूस आहे त्याला मुंबईतल्या ज्या कंपन्या त्यांना काम न देता दिल्ली आणि गुजरातच्या कंपन्यांना बोलवून ते लाल पायगाड्या त्यांना घातल्या जात आहेत. या सगळ्या गोष्टीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तीव्र विरोध आहे.
आणि या गोष्टी होऊ नये, अशा प्रकारचे लोकांचे पैसे वाया जाऊ नये, यासाठी ही आजची पत्रकार परिषद होती. आणि याचे पुरावे आणि कागद हे सगळे मी आपल्याला देणार आहे, हे आपण बघू शकता. आपल्याला व्हॉट्सअप पण मी करेन, जेणेकरून आपल्याला समजेल की कशा पद्धतीचा घोटाळा हा इथे होऊ पाहतोय, तो रोखण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद.
संदीपजी, तुम्ही घोटाळा सांगताय, टेंडरही दोन दिवसात निघताय, कंत्राटदारी फिक्स झालेले आहेत. आता मनसेची काय भूमिका असणार आहे? घोटाळा दिसतोय आणि कंत्राटदारी निश्चित आहे.
आम्ही आजच महानगरपालिका आयुक्तांना पत्र लिहिणार आहोत. पूर्ण या प्रकरणाची चौकशी करायची मागणी त्यांच्याकडे करणार आहोत. आणि आमची नगरविकास मंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी आहे की या संपूर्ण प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे. महानगरपालिकेच्या अनेक घोटाळ्यांची चौकशी करताय, either E O W or S I T ही स्थापन करून या घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि हिंमत असेल तर माझं चॅलेंज आहे आयुक्तांना, त्यांनी सी पॅकेट उघडावं आणि कोण कंत्राटदार क्वालिफाय झाले ते एकदा आम्हाला सांगावं.
गुजरात आणि दिल्ली इथल्याच कंत्राटदारांवर ही मेहरबानी का वाटते?
तोच तर आमचा प्रश्न आहे की असं त्यांनी काय दिलंय की त्यांच्यावर एवढी मेहरबानी तुम्ही करताय किंवा काय देणार आहात, दिलंय किंवा देणार आहात, ते आम्हाला कळलं पाहिजे की त्यांना तुम्ही कंत्राट रकमेपेक्षा तीस पस्तीस चाळीस टक्के अबो काम देताय, अशी काय ते तुम्हाला देणार आहात की अशा काय मुंबईकरांना सेवा देणार आहात काहीतरी वेगळ्या पद्धतीच्या, हे तरी आम्हाला सांगा.
हम्म. हम्म.
काही मुंबईतल्या कंपन्या त्या सुद्धा गुजरातच्या गुजरातच्या या छोट्या कंपन्यांना हात मिळवणी करून ते टेंडरमध्ये हातगेराई करू शकतो.
तर मला असं वाटतं की ज्या वेळा मुंबईच्या कंपन्यांना कळलं की आपल्याला टेंडर मिळू शकत नाही, त्यावेळेला ते त्यांचे हात मिळवणी करतात. याच्यामध्ये बघा, हाही मुद्दा नाही, मुद्दा हा आहे की याच्यामध्ये बाहेरच्या कंपन्या येऊन ते चांगलं काम करणार आहेत का, मुद्दा मूळ मुद्दा हा आहे. आणि आज जर माझ्या शंभर रुपयात काम होत आहे तर मी तिथे एकशे पंचवीस रुपये का द्यायचे, मी एकशे तीस रुपये का द्यायचे, मी एकशे चाळीस रुपये का द्यायचे, हा महत्वाचा मुद्दा. शेवट हे पैसे आमचे आहेत, आम्ही कर भरतो, ते पैसे आहेत, आमचे पैसे तुम्ही असे का त्या कंपन्यांना देताय आणि त्याच्या बदल्यात तुम्ही काय घेताय?
प्रमुख व्यक्तीचं नाव याबाबत काही आदेश
ना आदेश करणारा मी कोण आहे? आमची म्हणणं याची चौकशी केली पाहिजे ईओडब्ल्यू मार्फत. सनी पांडियनचे जे सीसीटीव्ही फुटेजेस आहेत महानगरपालिकेत ते शोधा. हा आयुक्त अतिरिक्त आयुक्तांच्या कॅबिनमध्ये काय करत असतो, हा कुठली टेंडर सेट करत असतो, हा महापालिकेतला नवा दलाल कोण आलेला आहे, याची चौकशी झाली पाहिजे सनी पांडियन नावाच्या माणसाची.
ज्या सगळ्या कंपनीची नावं तुम्ही आता घेतली, ज्यांना हे कंत्राट दिलं जाणार आहे, त्या सगळ्या कंत्राट प्रक्रियेमध्ये या सनी पांडियनची भूमिका महत्वाची आहे.
सनी पांडियननीच महत्वाची भूमिका बजावलेली आहे हे सगळं टेंडर सेट करायला, ही आमची पक्की माहिती आहे.
तुम्हाला कुठला कोणावर आरोप आहे की सनी पांडियन हा कुठल्या पक्षाचा जवळचा आहे का?
माझं म्हणणं याची चौकशी करा. सनी पांडियन कोणाला अफिलिएटेड आहे, काय आहे, तो अतिरिक्त आयुक्तांच्या कॅबिनमध्ये काय करत असतो, याची चौकशी झाली पाहिजे.
तुम्ही एस I T देखील फायनल केलेली आहे. सनी पांडियन
राज्यपाल म्हणाले त्याच्यावर.
नाही, याच्या संदर्भात आमच्या केतन नाईक यांनी दिगावकर, किरण दिगावकर यांच्याशी वारंवार आम्ही संपर्क साधला की बाबा अशा प्रकारचा घोटाळा होतो, आमच्या केतन नाईकनी पत्रव्यवहार केलेला आहे, तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी डावलून या गोष्टी कशा झाल्या? म्हणजे असं नाहीये की तुम्हाला माहित नव्हतं, तुम्हाला अगोदर ही माहिती आम्ही आणून दिलेली, मग आणून दिली असताना तुम्ही तीच गोष्ट का करताय परत?
टोटल कितीचा घोटाळा आहे असं म्हणणं आहे तुमचं तुझं?
ही कंत्राट किती कोटींची आहे ते
हा, किती?
टोटल ही सहा हजार कोटीची कंत्राट आहे कंत्राट आहेत आणि त्याची कॉस्ट वाढू पण शकते. बघा कसं असतं, महापालिकेत एक प्रक्रिया आहे किंवा एक ज्यांनी महापालिका वर्क केली त्यांना माहित असेल, तर सुरुवातीचं टेंडर ठेवायचं सहा हजार कोटीचं, मग त्याच्यात दोन तीन कामं ऍड करायची आणि तेच सहा हजार कोटीचं टेंडर सात हजार कोटीला न्यायचं, आठ हजार कोटीला न्यायचं, अशी ही मोडस ऑपरेंडी आहे. या सगळ्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे, याची चौकशी झाली पाहिजे, ही आमची मागणी.
एक
अंदाजे तुम्ही म्हणताय की आता सहा हजार कोटींची ही कंत्राट आहे, तर आधीचा रेशो नेमका कितीचा होता, किती कोटींची ही कंत्राट होती आणि किती वाढवण्यात आले?
मागच्या वेळी तुम्हाला मी सांगितलं मागच्या वेळी तुम्हाला मी सांगितलं जे ग्रुप होते ते छोटे होते, बारा ग्रुप होते, जे आता आठ ग्रुप केले आणि एका ग्रुपला एकशे वीस शंभर एकशे वीस कोटीचं टेंडर होतं. टोटल मला वाटतं साडेतीन तीन साडेतीन हजार कोटीचं टेंडर होतं, ते यावेळेला डबल झालं सहा हजार.
हे एका वर्ष
मुंबईच्या कचऱ्याला महत्व आलंय की कशाला महत्व आलंय?
मला असं वाटतं मुंबईच्या पैशाला महत्व आलंय.
हे एका वर्षासाठीचं कंत्राट
संदीपजी, काल
सात सात वर्ष.
असणार आहे की त्यामध्ये?
काल राज्यपालांनी एक वक्तव्य केलेलं आहे की अशा पद्धतीच्या घटना मराठी अमराठी जर इथे राहिल्या तर गुंतवणूक येणार.
माझा राज्यपालांना प्रश्न आहे, उद्या अमराठी माणसाने गुंतवणूक केली आणि त्याचा फायदा मराठी माणसांना नाही झाला तर ते गुंतवणूक काय चाटायची आहे? इथे राहणाऱ्या भूमिपुत्रांना इथल्या गुंतवणुकीचा फायदा झाला पाहिजे ना. आणि आम्हाला आमचा स्वाभिमान सोडून काही नको. तुम्ही इथे येताय, राज्यपालांना पण माझा प्रश्न आहे की त्यांना एक कळलं पाहिजे, ते असं म्हणाले की मराठी जर मी बोललो नाही आणि मला मारलं तर काय मला लगेच मराठी येणार आहे का? मुळात असं आहे की कोणी मराठी बोललं नाही म्हणून त्याला नाही मारलेलं आहे, त्यांनी मराठी भाषेचा अपमान केला म्हणून त्याला मारलेलं आहे. मुळात स्वाभिमान आणि या गोष्टी यातला फरक राज्यपालांनी समजून घ्यावा असं मी त्यांना आदरपूर्वक सांगतो.
कल्याणमध्ये एका तरुणीला ज्या प्रकारे मारहाण झाली त्यावरती काय सांगाल? ज्या प्रकारे व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, सध्या
आणि काल त्या आरोपीला मनसेच्या कार्यकर्त्याने पकडून दिलं.
हो, मी बघितलं, आमच्याच महाराष्ट्र सैनिकांनी पकडलं, पण पोलीस तेही सांगत नाही, जागरूक नागरिक वगैरे म्हणायला लागले. म्हणजे हे ऍक्सेप्ट करायला काय प्रॉब्लेम होता पोलिसांना मला कळलं नाही. असो, पण महत्वाचा मुद्दा असा आहे, आता जे सो कॉल्ड नॅशनल चॅनल आहेत आणि त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, ज्या सगळीकडे सेलिब्रिटी म्हणून सध्या फिरतायत मराठी हिंदी वादळ, ते आज कुठे आहेत आमच्या मराठी महिलेला मारल्यानंतर? आणि सो कॉल्ड भैया हिंदुत्ववादी नेते मराठी बोलणारे हे कुठे आहेत? आता ती मुलगी हिंदू नाही का? मग नितेश राणे का गप्प आहेत आज? आज कोणाला वाटलं नाही की ह्या गोष्टीवर काय बोलावं? फक्त मनसेनेच प्रतिक्रिया व्यक्त करायची का? बाकी बाकी कुठे आहेत दुबे चौबे चौबे?
मराठी भाषेबद्दल सुद्धा केंद्राने एक स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की सहावी सातवीमध्ये तुम्हाला भाषा निवडण्याची संधी आहे.
मला असं वाटतं मराठी भैये जे आहेत, जे त्रिभाषा सूत्राचं समर्थन करत होते, त्यांना केंद्राने दिलेली चपराक.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर घेऊन पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी छाननी केली जात होती ती आता थांबवण्यात आलेली आहे, जेणेकरून सरसकट आता राहिलेल्या महिलांना पैसे देण्यात येईल. पुन्हा एकदा निवडणुकीला बघून हे सगळं कुठेतरी केलं जातं.
लाडकी बहीण या विषयावर आम्ही वेगळं मुद्दा मांडलेला आहे.
माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी महाराष्ट्रात होते आहे. मनसेची काय भूमिका आहे? जर एखादे कृषी मंत्री अशा विधानभवनामध्ये सभागृहात रमी खेळतायत आणि आपली चूक मान्य करत नाहीये आणि.
मला असं वाटतं आता काही दिवसांनी मंत्रिमंडळात सुद्धा पत्ते खेळायला लागले. बैठक बसले मंत्रिमंडळाची, तिथे पण पत्ते खेळायला लागले.
राजीनामा घेतला पाहिजे त्यांचा.
धन्यवाद.